हॅलो मित्रांनो, नमस्कार. सोपी गुंतवणूक या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मार्केटमध्ये एक मोठी बातमी आली आहे, ती कधी ना कधी येणारच होती. ती Nifty 50 रिबॅलेन्सिंग होणार आहे. हे वर्षात कितीदा होतं? तर हे वर्षात दोनदा होतं, एक फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि एक ऑगस्ट महिन्यामध्ये. जसा जुलै महिना संपतो तसं सेबी डिसिजन घेते की कुणाला ॲड करायचं आणि कुणाला बाहेरचा रस्ता दाखवायचा आहे. याचा निर्णय ऑगस्ट महिन्यात होतो आणि अंमलबजावणी साधारणतः कधी होते ही मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटच्या पार्टमध्ये सांगणार आहे. तर Nifty 50मध्ये दोन बदल झालेले आहेत. तर काय बदल झालेत की दोन कंपन्या ह्या Nifty 50मध्ये ॲड झाल्यात आणि दोन कंपन्या Nifty 50मध्ये आऊट झाल्यात. तर Nifty 50 आपल्या देशाचं टॉप इंडेक्स आहे. Nifty 50मध्ये FIs, DIs, mutual fund यांचे पैसे जास्त इन्व्हेस्ट होतात. Nifty 50च्या बाहेर जास्त इन्व्हेस्ट होतात. Nifty 50च्या बाहेर गेली म्हणजे काय, ती कंपनी बरबाद होत नाही. तर काय होतं, तुम्ही म्हणाल Nifty 50मध्ये कंपनी कशी येते, तर त्यासाठी आपण 6 नियम बनवलेले आहेत. ते 6 नियम तुम्ही माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हिडिओची लिंक दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन आहात तो 6 नियम काय आहेत की ते Nifty 50मध्ये ॲड होण्यासाठी कंपनीला ते 6 नियम पाळावे लागतात. ते नियम तुम्ही माझ्या कालच्या व्हिडिओ म्हणजेच आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. तर चला आपण पाहूया कोणत्या कंपनी ॲड झाली. पहिली कंपनी आहे इंडिगो. रिपोर्ट्समधून भरपूर दिवसापासून बातम्या येत होत्या की इंडिगो कंपनी ॲड होणार आहे. पण सरप्राईज न्यूज काय आहे? सरप्राईज न्यूज अशी आहे की एक हेल्थ सेक्टरमधील अशी एक दिग्गज कंपनी ॲड झाली आहे, तिचं नाव आहे मॅक्स हेल्थ केअर. म्हणजे अपोलो हॉस्पिटल ही 2 नंबरला गेली आहे आणि मॅक्स हेल्थ केअरचं मार्केट कॅप वाढून ती हेल्थ सेक्टरमधील 1 नंबर कंपनी आहे. Nifty 50मधील हेल्थ सेगमेंटमधील 1 नंबरची कंपनी बनली आहे आणि अपोलो हॉस्पिटल ही 2 नंबरची कंपनी बनली आहे. हॉस्पिटल सेक्टरमध्ये नंबर 1ची कशी काय कंपनी बनली, तर तिचं प्राइझिंग जे आहे शेअरचं प्राइझिंग वाढलं आणि शेअरचं जर प्राइझिंग कोणत्याही कंपनीचं वाढलं तर ऑटोमॅटिकली त्या कंपनीचं मार्केट कॅप वाढतं. हेल्थ सेक्टरमध्ये ही टॉप 1ची कंपनी बनली आहे आणि अपोलो हॉस्पिटल तुम्ही नाव ऐकलंच असेल तर ती Nifty 50मध्ये आता 2 नंबरला हेल्थ सेक्टरमधील कंपनी झाली आहे. एंट्री तर भेटली कुणाला, मी अगोदरच सांगितलं तुम्हाला, इंडिगोला एक एंट्री भेटली आणि दुसरी भेटली मॅक्स हेल्थ केअरला. तर आऊट होण्यामध्ये कुणाचा नंबर लागला, तर आऊट होण्यामध्ये नंबर लागलेला तो म्हणजे इंडसइंड बँक. आता इंडसइंड बँक 2-3 महिन्यापासून खूप चर्चेत आहे. काही सेबीनं पण त्यांच्यावरती रेड्स केल्या होत्या. तर इंडसइंड बँक सगळ्याच इंडेक्समधून बाहेर गेलेली आहे. तर निफ्टीने या दोघांना Nifty 50मधून बाहेर काढले. पहिलं कोणाला काढलं आहे, इंडसइंड बँकेला, आणि दुसरं काढलं आहे हिरोमोटो कॉर्प. हिरोमोटो कॉर्प पण चांगली कंपनी आहे, पण लिक्विडिटी फ्री फ्लो मार्केट म्हणजे तुमचं फ्री फ्लो मार्केट किती आहे, पब्लिक होल्डिंग किती आहे, पब्लिक होल्डिंगमधून पण मार्केटमध्ये फ्री फ्लोट किती होतो, ते बरेच सारे नियम आहेत. तुम्हाला ते नियम पाहायचे असतील तर माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन ते 6 नियम पाहू शकता. तर कन्क्लुजन काय आहे मित्रांनो? कन्क्लुजनमध्ये जर गेला तुम्ही तर इंडिगो आणि मॅक्स हेल्थकेअरला इन झालं आहे कशामध्ये? Nifty 50मध्ये. आणि आउट कोणाला मिळालं आहे? इंडसइंड बँक आणि हिरो मोटोकॉर्प. हेच कन्क्लुजन आहे. आता याची इस्टिमेट बनू लागले आहेत की इनफ्लो किती येणार आहे. इनफ्लोमध्ये कशात वाढणार आता? ज्या इन कंपन्या झाल्यात इंडिगो आणि मॅक्स हेल्थकेअर याच्यामध्ये इनफ्लो कुणाचा वाढेल? म्युच्युअल फंड या. पॉईंट टू बी नोटेड, ही लागू कधी होणार आहे? तर 30 सप्टेंबर 2025पासून ही लागू होणार आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की हे लागू कधी होणार आहे, मी तुम्हाला व्हिडिओच्या सेकंड पार्टमध्ये सांगणार आहे. तर हे लागू होणार आहे 30 सप्टेंबर 2025 रोजी. FIs, DIs, ETF ह्या लोकांचा इनफ्लो वाढतो. का वाढतो? की यांच्या गाईडलाईन्स आहे की Nifty 50मध्ये ठराविक अमाऊंट इन्व्हेस्ट करायची, तर त्यामुळं की Nifty 50मध्ये असणं म्हणजे एक सिक्युअर झोनमध्ये कंपनी असल्यासारखा एक क्रायटेरिया मानला जातो. म्हणून इंडिगो आणि मॅक्स हेल्थकेअरमध्ये इनफ्लो वाढण्याची शक्यता आहे. तर आउटफ्लो कोणामध्ये होणार आहे? इंडसइंड बँक आणि हिरो मोटोकॉर्पमधून mutual fund, ETFs, DIs, FIs त्यांची होल्डिंग एक थोडी कमी करू शकतात. एकदम आउट तर सगळे करणार नाहीत, पण त्यांची जी होल्डिंग आहे ती कमी करतील. तर ठीक आहे मित्रांनो, जेवढं पण पॉईंट होते ते आपण कव्हर केले. हा व्हिडिओ फक्त इन्फॉर्मेशन पर्पज आणि एज्युकेशन पर्पजसाठी होता. यामध्ये कोणतेही सजेशन नाही की तुम्ही बाय करायचं आहे किंवा सेल करायचं आहे. ते तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारायचं आहे आणि मगच डिसिजन घ्यायचं आहे. तुम्हाला जर हा माझा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.